तुम्हाला पण तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे का, ते पण घरून, पण तुम्हाला भीती वाटते की किती इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे किंवा बिझनेसमध्ये रिस्क असते का, तर या सर्व गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. पहिले तर मला तुम्हाला सांगायचं की प्रत्येक व्यक्तीला कोणालाही तुम्ही विचारलं बिझनेसबद्दल तर तो व्यक्ती तुम्हाला असंच सांगेल की बिझनेस म्हणजे रिस्क आहे खूप मोठी, बरोबर? खरंच रिस्क आहे, त्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावी लागते. काही बिझनेस असे असतात त्यांना लाखा करोडामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी लागते आणि ही रियालिटी आहे, बरोबर? तर प्रत्येक आज तुम्ही टाकलात विदाऊट इन्व्हेस्टमेंट बिझनेस, तर असे काही व्यवसाय तुम्हाला यूट्यूबवाले प्रमोट करताना दिसतील बरेचसे, पण असं नसतं. प्रत्येक व्यवसायामध्ये थोडी छोटी आणि मोठ्या पर्यंतची इन्व्हेस्टमेंट ही लागते म्हणजे लागते, बरोबर की नाही? पण आज मी तुमच्यासाठी इथे काहीतरी छोटेसं सोल्युशन घेऊन आली आहे माझ्याकडून, आणि जेणेकरून तुम्हाला पण एक म्हणजे मदत होईल. जर जे कोणी इंटरेस्टेड असतील ते माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. तर ते काय आहे आपण बघूया या व्हिडिओमध्ये. तर बघा, आता सपोज मी माझं एक्झाम्पल घेते की मला यूट्यूबचे व्हिडिओ बनवायचे आहेत आणि हा पण एक बिझनेस आहे असं आपण समजूया, ठीक आहे. तर आपण स्टार्ट केलं यूट्यूबवर व्हिडिओ बनवायला. एका व्हिडिओमध्ये, दोन व्हिडिओमध्ये कोणी फेमस तर होत नाहीत, बरोबर? तुम्हाला 150, 200, 250 व्हिडिओ बनवावे लागतात, ते अपलोड करावे लागतात, त्यामागची मेहनत घ्यावी लागते. आता वेळ ही सर्वात मोठी इन्व्हेस्टमेंट असते जी प्रत्येक यूट्यूबर हा खर्च करत असतो, त्याचा अमूल्य वेळ हा यूट्यूबचे व्हिडिओ बनवण्यामध्ये देत असतो, ठीक आहे. ही पण एक प्रकारची इन्व्हेस्टमेंट आहे. तर यावरून तुम्हाला कळालं असेल की काहीतरी आपलं म्हणजे द्यावं लागतं बिझनेसमध्ये, तेव्हाच आपलं होतं. तर तुम्ही जॉब पण कम्पेअर केलात तर जॉबमध्ये पण बघा, जेव्हा तुम्ही पूर्ण महिनाभर काम करत असता तेव्हाच तुम्हाला कुठेतरी ते पूर्ण महिना भरल्यानंतर तुम्हाला त्याचं पेमेंट हे येत असतं, ठीक आहे. तर हे असं समजू नका, पण त्या महिन्याभरामध्ये तुम्हाला लागणारं ट्रॅव्हलिंग, तुमचं लंच, डिनर जे पण असेल ते तुम्ही स्वतः स्वतः म्हणजे स्वतःच्या स्वतः तुम्ही करता. हां, तुम्हाला हे माहीत असतं की 11 तारखेला मी जॉईन केलं तर मला 10 ते 11 तारखेला पुढचं पेमेंट येणार आहे, हे थोडंसं कन्फर्म असतं, पण बिझनेसमध्ये असं नसतं. पण आता या व्हिडिओने तुमचा तो पण प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होणार आहे. तो कसा? आता फॉर एक्झाम्पल तुमचा कॅटरिंगचा बिझनेस आहे किंवा तुम्ही हँडमेड वस्तू काहीतरी बनवता, तुमचा कोणता तरी कोर्स आहे, पार्लरचा कोर्स आहे, शिवणकामचा कोर्स आहे किंवा ग्राफिक्सचे क्लासेस असतील किंवा अजून बरेचसे क्लासेस जे आता खूप लोकांनी चालू केलेले आहेत, हँडरायटिंग असेल. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मायमाबद्दल सांगितलं होतं की ते असेल, काहीही तुम्ही फूड सर्व्हिसेस चालू करत असतील किंवा अजून बरंचसं काही जो तुम्हाला बिझनेस म्हणून जे तुमच्या डोक्यात येत आहे ते, आणि ते तुम्ही स्टार्ट केलेलं आहे ऑलरेडी किंवा तुम्हाला स्टार्ट करण्याची इच्छा आहे, असं काहीही असेल तर तुम्ही मला त्याचं पूर्ण डिटेल्स, कधीपासून स्टार्ट केलं आहे, काय आहे तुमचं पूर्ण वर्क आणि तुम्ही काय सेल करतायत, हे सर्व गोष्टी मला जर तुम्ही इन्स्टाला DM केल्यात तर मी ते प्रमोट करायला तुम्हाला जास्तीत जास्त मदत करेल, जेवढी माझ्याकडून होईल तेवढी, ठीक आहे. कारण बघा, कोणीतरी तुमचं मार्केटिंग केल्याशिवाय कळणारच नाही की तुमच्याकडे स्पेशल काय आहे आणि तुम्ही काय करू शकतात.
ठीक आहे, राहिला प्रश्न मार्केटिंगचा, ते इथून झालं तुमचं. आणि दुसरा प्रश्न तो म्हणजे इन्व्हेस्टमेंटचा. तर तुमचं जर कुकिंगचं असेल, म्हणजे जसं की तुम्हाला बेकरी असेल किंवा म्हणजे घरून टिफिन सर्व्हिसेस वगैरे स्टार्ट करायचे असतील, तर असं तर नाही की आपण रोजचं बनवणार, माणसं येऊ नको येऊ आपण रोज, असं नसतं. ज्यावेळेस तुम्ही हॉटेलमध्ये पण जाता, तुम्ही ऑर्डर केल्यानंतर 10 ते 15 मिनटं, कधी कधी 20 मिनटं पण तुम्हाला वेट करावं लागतं. का करावं लागतं? कारण ते तुमच्या डिमांडवर ते बनवत असतात. ते काही बनवत सगळं जो पण मेन्यू त्यांचा आहे मेन्यू कार्डवर, ते काय ते बनवून ठेवत नाहीत आणि तुम्हाला गरम करून देत नाहीत. ते तुमच्यासमोर बनवतात जेव्हा तुम्ही ऑर्डर करता. तर टिफिन सर्व्हिसेस असू दे किंवा कोणत्याही लंच डिनरची सर्व्हिस असू दे, तर ते तुमच्या 1 ते 1.5 तासाआधी किंवा कमीत कमी अर्धा तासाआधी तुम्हाला ऑर्डर येणार. आणि जर बल्कमध्ये ऑर्डर असेल तर 1 ते 2 दिवसाआधी ऑर्डर येणार, तेव्हाच तुम्ही त्यांची ऑर्डर प्रिपेअर करणार. म्हणजे यामध्ये तुमचं नुकसान हा काहीच नाही. जरी तुम्ही सुरुवातीला तुमचे वस्तू घेऊन तिथे म्हणजे करणार, पण त्याचं पेमेंट तो 1 ते 2 दिवसांनी करणारच असणार, बरोबर की नाही? त्यामुळे इथे तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे आणि रिस्क आहे ती कमी होते, कारण आधी तुम्हाला ऑर्डर येतात, बरोबर. जसं आता माझे मागचे 2 व्हिडिओ बघून एक लेडीज आहेत अहमदनगरच्या, तर त्यांनी मेणबत्तीचा व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. म्हणजे कॅन्डल्स ते बनवतात, एवढ्या सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्डल्स बनवतात. तर त्यांचा व्हिडिओ असं मी प्रमोट वगैरे काही केलं नाही, पण मला त्यांनी रिसीव्ह केलं होतं पार्सल, तर ते मी यूज केलं आणि फक्त मी असं लावलं होतं, तर त्यांच्याकडून त्यांना बरेचसे ऑर्डर्स पण रिसीव्ह झाले असं त्यांनी स्वतः सांगितलंय. तर अशा म्हणजे फायदे होतात लोकांना, असं नाही की नाही होत. तुम्ही स्टार्ट करा आणि तुम्हाला काही हेल्प लागेल तर मला इन्स्टाला DM करा, मी तुम्हाला म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. पण बिझनेस आहे, रिस्क आहे, पैसा इन्व्हेस्ट करायचा आहे म्हणून तुम्ही घाबरून जाऊन सोडून देऊ नका. ठीक आहे, तुम्ही सर्व सर्व्हिसेस ऑनलाईन घेऊ शकता. तुम्हाला कोणतंही तुमच्यामध्ये पॅशन असेल किंवा तुम्हाला वाटतंय ना हे मी करू शकतो, तर बिंदास करा आणि पुढे जा. मोस्टली मी लेडीजसाठी हे व्हिडिओ बनवत असते की त्यांनी घरातून जर त्यांना बाहेर नसेल जात आहे तर घरातून त्यांनी काही ना काही त्यांच्या स्वतःसाठी केलं पाहिजे, जेणेकरून त्यांचा वेळ हा आहे तो वाया जाणार नाही आणि त्यांना थोडेफार पैसे त्यांच्याकडे शिल्लक राहतील. ते स्वतःला बोलू शकतात की आम्ही पण काहीतरी करू शकतो, बरोबर की नाही? तर याच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं आणि यामध्ये तुम्हाला काय म्हणजे शिकायला भेटलं किंवा तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येऊन पोहोचतील आणि जास्तीत जास्त बिझनेसचे तुमचे आयडियाज माझ्यापर्यंत येऊ द्या, जेणेकरून मी तुम्हाला हेल्प करेन. आता याच्यात माझा काही फायदा नाही की मी तुमच्याकडून काही चार्जेस घेणार आहे, असं कोणताही प्रकार नाही आहे. सगळं इथे फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्ही नवीन आहात, मी सुद्धा नवीन आहे, मी तुम्हाला हेल्प करण्यासाठी पुढे येते. तर आशा करते की तुम्ही मला जास्तीत जास्त DM करा, एवढे DM करा की मी कोणाला रिप्लाय करू आणि कोणाला नाही असं व्हायला पाहिजे, खरंच सांगते. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, thanks for watching.